नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, हर डगर की खबर Parbhani News. आज परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभामध्ये पंधरा लाख त्रेसष्ट हजार मतदानाचा हक्क मतदार बजावत आहेत आणि या ठिकाणी आपण टाकळी सर्कलमध्ये या ठिकाणी कुंभकर्ण टाकळी सर्कलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ते या ठिकाणी सदाशिवराव देशमुख, प्रभाकरराव जयस्वाल हे कार्यकर्ते घेऊन आपले या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी टाकळी परिसरात या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी जवळपास प्रत्येक नागरिकाचं मतदान या ठिकाणी करून घेतलेलं आहे. आपल्यासोबत सदाशिवराव देशमुख आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. पहिल्यांदा तुम्ही बोला, नंतर काय
आज आम्ही परभणी विधानसभेच्या निवडणुकीच्या म मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन संविधानाचा जो हे असतो अधिकार असतो तो बजावलेला आहे.
अधिकार
आणि आमचं टाकळी गाव मोठं असल्यामुळं मतदाराची संख्या जास्त आहे इथं. एवढंच मी चाळीस टक्के सा पन्नास टक्के वोटिंग झालेले आहे आत्तापर्यंत. आता टाईम जर दीड दीडच्या आसपास पन्नास टक्के वोटिंग झालेलं आहे. आता उर्वरित ऐंशी टक्क्यापर्यंत जाईन वोटिंग असं मग आम्हाला वाटते. साठ सत्तर ते ऐंशी अंदाजा.
सहा वाजेपर्यंत वोटिंगचा टाइम.
सहा वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत वोटिंगचा टाईम आहे.
हा,
त्या टायमिंगमध्ये अंदाजा सत्तर ते सत्तरच्या पुढेच जाईल तर ऐंशी टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे मतदार.
मतदारांना काय आव्हान करणार आहात?
हां,
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना मतदानाचा जास्तीत जास्त हक्क बजावा असं आमची मतदाराला विनंती आहे.
जास्तीत जास्त हक्क बजावा.
धन्यवाद सर, बोला.
की संविधानाच्या मतदानाचा जे अधिकार आहे ते अधिकार आम्ही सगळ्यांना बजावलेला आहे आणि जास्तीत जास्त मतदारां मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा. आतापर्यंत झालेल्या मतदाराची संख्या पन्नास टक्क्याच्या आसपास आहे आणि ऐंशी टक्के मतदान होईल अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. या पोलीस पाटील
शांततेत पार पडत आहे. आम्ही सर्वजण इथे थांबलेले आहेत ना, आम्ही जास्तीत जास्त मतदान मतदान कसं होईल आणि मतदार कसे मतदान केंद्रावर येतील यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान कसं जाईल यासाठी आम्ही मतदान प्रयत्न करीत आहोत. मी देखील मतदान केलेलं आहे आणि लोकांनाही सांगत आहे.
हा सर, परिसरात जवळपास पन्नास टक्क्याचं मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि जे उर्वरित राहिलेलं आहे ते ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान जाण्याची शक्यता आहे. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.